व्हावी पुस्तकाशी दोस्ती, इथे रुजावी जीवन मूल्ये, नको परीक्षेची धास्ती. चला नवीन पुस्तकाच्या परिचय करून घेऊया. आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे जुईचे पत्र. ह्याची लेखिका आहे माधवी भट. याचे प्रकाशन आहे राजहंस प्रकाशन. याची पृष्ठसंख्या आहे 34 आणि ह्याची किंमत आहे 50. मित्र, हा पुस्तक खूपच छान आहे. याचं मुखपृष्ठ बघा किती गमतीदार आहे. यावर पोस्टमॅन काका, जुई आणि तिच्या आईचा चेहरा दिलेला आहे आणि मलपृष्ठावर थोडीशी माहिती दिलेली आहे आणि एक चित्रसुद्धा दिलेलं आहे. मला ना मलपृष्ठ आणि मुखपृष्ठ गमतीदार वाटला म्हणून मी हा पुस्तक वाचला आणि चक्क हा पुस्तक मला आवडला. खूपच छान आहे हा पुस्तक. यामध्ये आपण पत्र कसे पाठवायचे, इतरांना पत्र कसे लिहायचे, पोस्टमन काय असतो, म्हणजे पोस्ट ऑफिस काय असतो, हे सर्व काही या पुस्तकामध्ये दिलं आहे. आणि जुई जेव्हा त्याचं पहिलं पत्र लिहिते तर ती तिच्या आजोबांना आणि तिच्या मावशीला पाठवते. तिची आई आणि तिची मावशी फोनवर 12 वाजेपर्यंत बोलायची आणि तरीसुद्धा ते मोठमोठाले त्या पत्र लिहायचे. तेव्हा जुईला काही कळायचंच नाही. पत्र यायला जायला खूप उशीर लागायचा आणि इंटरनेटद्वारे आपण लगेच पत्र पाठवू शकतो. एक दिवस तिने तिची शंका तिच्या आईला विचारली. तेव्हा त्याची आई त्याला म्हणाली, तू तुझ्या मावशीला पत्र लिही तेव्हा तुला कळेल. तेव्हा ती तिच्या मावशीला पत्र लिहिते आणि पत्राचं महत्त्व काय असतं हे तिला तेव्हा कळालं. आणि तिच्या वडिलांनी तिच्या आजोबांना जेव्हा पत्र लिहिलं, स्कॉलरशिप धारक झालते तेव्हाचं पत्र त्याच्या वडिलांनी जपून ठेवलं होतं आणि तेच पत्र त्यांनी जुईला दाखवलं. तेव्हा जुईच्या मनामध्ये सुद्धा प्रेरणा निर्माण झाली की मी पण माझ्या आजी आजोबांना पत्र लिहावं. तिने सुद्धा तिच्या आजी आजोबांना पत्र लिहिलं आणि तिचं पहिलं पत्र पाहून त्याच्या आजी आजोबांनी तिचं खूप कौतुक केलं. असं आपण सुद्धा केलं पाहिजे. आपल्या आयुष्यातलं पहिलं पत्र आपण सुद्धा कोणाला तरी पाठवलं पाहिजे. माझ्या आयुष्यातलं माझं पहिलं अक्षर मी इंद्रजित भालेराव सरांना अर्पण केलं आहे आणि त्यांनी असं पाठवलं होतं की त्यांनी माझं अक्षर एका पुस्तकामध्ये जपून ठेवलं आहे. तसंच आपण सुद्धा इतरांना पत्र पाठवले पाहिजे. पोस्ट ऑफिस काय असतो, त्यामधले कार्ड कसे असतात, पत्र पॅकिंग करण्याचे कार्ड कसे असतात, हे सर्व काही आपल्याला या पुस्तकामधून कळतं. आणि पत्राचे दोन प्रकार असतात. एक आपल्या नातेवाईकांना किंवा इतर माणसांना पाठवायचं असेल तर ते पत्र आणि दुसरं म्हणजे अर्ज. आपल्याला जर सुट्टी हवी असेल तर आपण सरांना अर्ज देतो का, तर आपण ते दिलं पाहिजे. आणि जुईने सुद्धा त्यांच्या मॅडमांना अर्ज दिलं. आणि पत्र किती महत्त्वाचं असतो, पुस्तक पत्राची किमया काय असते हे जुईला जेव्हा ती पहिल्यांदा ना त्याच्या मावशीला आणि तिच्या आजोबांना पत्र पाठवते तेव्हा तिला कळतं आणि तिने सुद्धा आपल्या आजी आजोबांचं पत्र जपून ठेवलं आहे. तसंच आपल्या आयुष्यातलं आपलं पहिलं पत्र आपण सुद्धा जपून ठेवलं पाहिजे. आणि हा पुस्तक नक्कीच वाचा, खूप छान आहे. या पुस्तकामधल्या चित्रांना रंग भरावट नसेल तरी सुद्धा यामधलं चित्र किती छान आहे. या चित्रामधून आपल्याला या पुस्तकाचा अंदाज बांधता येऊ शकतो. आणि मी जेव्हा हे पुस्तक वाचत होते ना तेव्हा मला वाटत होतं की मी सुद्धा जुईसोबत आहे, तिच्यासोबत मी सुद्धा कोणाला तरी पत्र लिहित आहे. माझ्यामध्ये सुद्धा या पुस्तकामधून प्रेरणा निर्माण झाली की मी सुद्धा दुसऱ्यांना पत्र लिहू शकते. मी माधवी भटताईंचं खूप खूप आभार मानते की त्यांनी हा पुस्तक लिहिला आणि अभिजित जोंधळे सरांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला पुस्तक पेटी पाठवली आणि त्यामधला हा पुस्तक मला वाचायला भेटला. धन्यवाद.